काल तुम्हाला सांगतो, लांडग्यानं लय आपदा केली, म्हणून बघा आज कुत्रा संकट घेऊन आलो. आणि कुत्रा कसा राखान बसलाय बघा, कारण का इकडं घनदाट चिरारी येत्या, ज दिसतच नाही पुढचं काय. पुन्हा हळूच असं लपून बसतंय चिलारीची आड. आणि शेरडं काय करते तुम्हाला दाखवतो हो काही. चिलारीच्या बुडात जरा मोठं गावात आहे हो, कारण का आसपासचं खाल्लेलं असतंय म्हणून चिलारीच्या बुडात मोठं गावात असतंय. आणि तुम्हाला सांगतो ती गावात खाणी नादात लांडगा इकडं कुठं तर चपून बसलेला असतो. म्हणून बघा तो ते कुत्रं पुढं जाऊन बघतंय, कुठं तर तकडा आवाज येतोय राव. त्यामुळं लांडगा येण्याची दाट शक्यता आहे तुम्हाला सांगतो. त्यामुळं आपण सावध असणं गरजेचं आहे. शेरडंसुद्धा बुडात हिंडत होती, ती साईडला सरली बघा. म्हणजे लांडगा कुठंतरी लपलेला आहे बघा. तुम्हाला काय सांगायचं आहे, अहो मी शेरडं सोडल्यापासनं शेरडं बांधेपर्यंत थाटच उभा आहे, म्हणजे बसतच नाही राव. कारण का लांडग्यान धरलं म्हणलं की सोडत नाही, अशी अवस्था आहे. आग्या हे खावा की शेळ्यानो, खावा खावा. शेरडं बी बघा तुम्हाला सांगतो सारखी पुढं पुढं पळती ती, शेलका घास पळती ती. पण लांडगा कुठल्या बाजूने येतोय शेरडाला लगेच वास लागतो. पण जर वाऱ्याच्या विरुद्ध दिशेनं जर लांडगा आला तर मात्र शेरडांना काही कळत नाही आणि लपून छपून लांडगा येतो बघा. असं आहे ना त्याचं काम. मग माणसासनी वाटतं शेरडं राखायचे सोपं काम आहे, पण शेरडं राखायचं सुद्धा लय अवघड काम आहे. अहो ही गुडघं ना गुडघं वाट्या ना वाट्या चालून चालून झिजते धराव. तुम्हाला माहीत आहे आपल्या शरीराची गुडघ्याची वाटी महत्त्वाची आहे. गुडघ्याची वाटी जर एकदा झिजली तर मग काय हो, चालणं जर मुश्किल झालं तर कसं आहे, मग प्रत्येक अवयव आपल्या शरीराचा लय महत्त्वाचा आहे राव. काय सांगायचं तुम्हाला, आणि जपलं पाहिजे आता जो एकदा अवयव बाद झाल्यानंतर पुन्हा तुम्ही किती जरी गोळ्या खाल्ल्या, आयुर्वेदिक औषधे घेतली तर काय फरक पडणार नाही बघा. ती झिजू नये, शरीर आपलं झिजू नये म्हणून जर अगोदरपासून जर चांगला संतुलित आहार खाल्ला तरच मग चांगला आहे बघा. कुत्रा आलं कुकू ये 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 कुकू बघा, कुत्रा चोवीस तास माझ्या संग आहे. कालच तेवढा आला नव्हता, तर काल तुम्हाला सांगतो लांडग्याने लय जाबदा केली बघा, लय म्हणजे लयच केली. अगं हे खावा की हवा ही शेरड कशी खाती, खायला चांगली शेरड आहे ती हो, पण तुम्हाला सांगतो लयच पळती ती राव. तरी आहे सोपं काम नाही बघा. लांडगा कुठं झाले, अलो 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 हरे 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 या हरे या हरे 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 लय मोठं लांडगा आला. या या हरे हरे या हरे आ आ हरे लांडगा लय मोठा आला राव. आग्या हिरगी छो छो लांडगा लय मोठा तुम्हाला छो छो आग्या हे हे लय मोठा लांडगा आला बघा. काय सांगायचं राव, लांडगा लय मोठा आलं. बघा दोन चार लांडगी आली, दोन चार लांडगी होय होती गेली. शेरड बघा सगळी घुसून बसली. तेव्हा कुत्रा बी कुत्रा बी दिसला हे शिलारीतून निर्बार पळाला लांडगा. तो आता कडे पडेल खांडवा एक मेंढराचा आहे, ते मेंढराच्या खांडव्यात शिरले बघा. तुम्हाला काय सांगतो, आणि तीन लांडगी आली, तीन लांडगी राव. काय सांगायचं तुम्हाला दोस्तानो, मी व्हिडिओ करतो मला म्हणून तुम्ही आपला व्हिडिओ धुपाचा करत नाही बघा. माझ्या शर्टात थोडं शर्ट आहे शर्ट बघा घुसली ती जाम. लांडग्याला हो टवकार उभा राहिली, तुम्हाला माहीतच आहे. बाबा पड्याला बाजून हो सगळे पकड पकड लांडग्यानं बघा धुमाकूळ घातलेला आहे. तुम्हाला म्हणलंच होतं म्हणून देवा कुत्रा संकट आणलाय. कुत्रा पण लय बिहायला, दुसरी कुत्री होती पळाली बघा निबार. तुम्हाला सांगतो तीन लांडगी आहे बघा, तिकडे पड्याला कुत्री होती आणि त्या खांडव्याच्या जवळजवळ मेंढराचं दोन चार खांडवं केलं. माझी शिरड उलट्या दिशेने गेली, पळून चालली. मी पुढं अडवून बघा उभा केली ती कशी शिरड भिलीत बघा. शिरड आता हिंडना सुद्धा उभी भिलीत बघा. हो ही चिलारीच्या बाहेर सगळी शिरड आपली पटांगणाला आली ती आणि खांडवा सगळा उभा राहिलाय बघा. लांडग्याची किती दहशत आहे इकडं, लय मोठी दहशत आहे लांडग्याची. तुम्हाला काय सांगायचं राव, लांडगं म्हणलं की अंगावर काटा उभा राहतोय. जकडं बघाल तकडं लांडग्याची धुमाकूळ द्यावं आहे. पण कसं माहिती आहे का, हे आसपास त्याच्या तिच्या रानातली बघा मेंढरं शेरड हिंडती ती आहे की शेरड बी आता तुम्हाला सांगतो थांबा ती लय घुसायला लागली ती लांडग्याला लय शेरड माझी बेची हो. हे हे त्यांना थिर म्हणून सुद्धा ऐकत नाही बघा. तुम्हाला सांगतो मी जर पुढे जाऊन हुंड शेरड अडवत नव्हतो तर माझी दोन तीन आज खात होतं बघा. आहे शेरडा बघा आता तुम्हाला दोस्तानो हिंडणार जेव्हा तुम्हाला रिअल परस दाखवतो शेरडो हिंडणार सुद्धा गप उभा राहिली जेव्हा बघा, गप उभा राहिली ती. तरी पडेल आता खांडव्याच्या जागी फोन करून इचराय पाहिजे. पडेल मेंढक्याची चार नेली का पाच नेली इचराय पाहिजे ती, कारण का तीन लांडगी तर खांडव्यात शिरली होती, दोघं तिघं जण होती मेंढ खांडवं. मग आता काम आहेत बाबा शेड टवकारली ती. अजून लांडगा ह्या चिलारीच्या पड्यालनं कुठे तर दडून बसला असेल बघा. आगे हे गे शेरड बघा कसली हिंडणार ती. आता मला घरी जाण्याशिवाय पर्याय नाही बघा. बघा शेड कशी टवकारली बघा बघा लय टवकारली ती लांडग्या कुत्र्याला सुद्धा लांडगं भेट नाही, इतकी मोठी लांडगी आहे ती राव. मला दिसलं बी नाही तोवर तकडे खांडव्यात माझ्या चिलारीच्या पडेल्या बाजूला एक जण खांडवा राखत होतो मेंढराचा, ते मेंढराच्या खांडव्यात लांडगा शिरला बघा. तीन लांडगे ती मरणाचं वराडते राव, तरी लांडगा मग आता मला बघाय पाहिजे पडेल्या बाजूला जाऊन.
आता शेडवाशी उभा राहिले हो, ती पड्या कोपऱ्यात मेंढ खायची होय. लांब दूर अंतरावर चिराऱ्यामध्ये दिसतं पड्या कोपऱ्यात, त्याला खांडव्यात शिरलं बघा लांडगं. आता मग आता सोडवलं काय लांडग्याने उचलून नेलं काय माहीत नाही बघा. खरंच लांडग्याचं भीतीचं वातावरण आहे दोस्तानो. आपल्या शेळ्या मेंढ्याची काळजी घेत जावा, कारण का लांडगा एवढं आपण सांभाळायला जर लांडग्या नेलं तर मग आपण आपण काय करायचं? आपली हाजरी तर निघाय पाहिजे का राव.